जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
अ, भाऊ, निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. चार महिन्याच्या आत निवडणुका अ, झाल्या पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी अ, निर्देश दिलेले आहे आणि त्यानुसार भुसावळ शहराचं एकंदरीत राजकारण पाहिलं असता महायुतीमध्ये आपण आहात, राष्ट्रवादी शरद पवार गटांचा आहे, अजितदादा पवार ग- गट आहेत, अनेक अ, नावं पुढे येतात आहे लोकनियुक्त नगरसेवकांसाठी. अ, आपल्या पक्षाकडनं कशी हे पुढचे निवडणुकीची हालचाली असेल?
कालच सुप्रीम कोर्टाचा निर्देश आलेले आहे की येत्या चार महिन्यामध्ये राहिलेल्या ज्या सर्व नगरपालिका आहे, जिल्हा परिषद असतील किंवा महानगरपालिका असतील, या सर्व निवडणुकांच्या चार महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश असे सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे. <clears throat> त्यामध्ये आज भुसावळ शहरामध्ये लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी बरेचसे नाव पुढे आलेले आहेत. त्यामध्ये आमच्या शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गटातर्फे सुद्धा बरेच नाव नगराध्यक्षासाठी इच्छुक आहे.
अ, भाऊ, यामध्ये आ- आपण सुद्धा इच्छुक आहात का?
शेवटी आमच्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये आदेश मानला जातो, त्यामुळे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यानंतर आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा मंत्री गुलाबरावजी पाटील यांचा जसा आदेश येईल त्यानुसार आम्ही पुढील रणनीती ठर ठरवणार आहोत.
पण आपण इच्छुक आहात का त्या पदासाठी?
जर पक्षाने जर जबाबदारी दिली आणि निवडणूक लढण्यासाठी जर सांगितलं तर मी पण इच्छुक आहेच.
हो हो आपल्या पक्षाकडनं अजून कोणकोणचे नावं गेलेली आहेत, काय माहिती आहेत का?
नाही, अजून तर तशी चर्चा झालेली नाहीये, परंतु येत्या काही दिवसामध्ये आम्ही गुलाबरावजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हा प्रमुख समाधान महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे युतीचे आमदार चंद्र चंद्रकांत सोनवणे असतील, चंद्रकांत पाटील असतील, यांची एक बैठक बोलावून त्यामध्ये आम्ही त्यावर चर्चा करू.
बर हो, पुढचं चित्र कसं असेल राज निवडणुकीचं समजा पाहिलं आपल्या दृष्टिकोनातून तर?
आज तर एकंदरीत असं चित्र आहे की महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवल्या जातील असे वरतून आदेश आहे किंवा तशी चर्चा आहे, परंतु वेळ वेळेनुसार भुसावळ शहरामध्ये सन्मानपूर्वक जागा मिळतील या या अशा आम्हाला आशा आहे. नाहीतर मग गुलाबराव पाटील यांच्या आदेशान्वये जसं ते आदेश देतील त्यानुसार आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
एकंदरीत पाहिलं, संतोषजी चौधरी असतील, संजय सावकारे असतील, आपल्या दृष्टिकोनातून झेंडा हा नगरपालिका कोणाचा असेल?
झेंडा हा महायुतीचाच राहील. त्यात आमचे प्रयत्न असतील की गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून शिवसेनेचा झेंडा कसा फडकेल असे आमचे प्रयत्न राहतील.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.